अंगणवाडी सेविका आशा सेविकांची निवड, कामात प्रचंड वाढ, अंगणवाडी भरवून पुन्हा हे दोन कामे करणे बंधनकारक. 6 मार्च ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडीसेविका आशांना या कामाचा लाभ मिळणार का? तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. पाणी गुणवत्ता आता गावातच तपासली जाणार. आशा सेविका अंगणवाडी सेविकांची निवड. शाळा अंगणवाड्यासह नळाच्या पाण्याचाही तपासली जाणार गुणवत्ता. ग्रामीण भागातील पाणी गुणवत्ता सनियंत्रण व सर्वेक्षण कार्यक्रमांतर्गत आता गावस्तरावर कायमस्वरूपी यंत्रणा उभारण्यात येणार आहे. आशा सेविका व अंगणवाडी सेविका यांच्यामार्फत हे काम केले जाणार आहे. त्यासाठी त्यांची निवड केली असून तालुका स्तरावर प्रशिक्षणाला सुरुवात झाली आहे. पाणी गुणवत्ता नियंत्रण व सर्वेक्षण कार्यक्रमांतर्गत ग्रामीण भागातील गावस्तरावर पाणी गुणवत्ता तपासण्यासाठी 5 महिलांची निवड केली आहे. त्यात आशा सेविका व अंगणवाडी सेविका व बचत गटाच्या महिला कार्यकर्त्यांचा समावेश आहे. त्यामार्फत आता गावातील सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या स्रोताचे फील्ड टेस्ट किटद्वारे FTK पाण्याची जैविक व रासायनिक तपासणी केली जाणार आहे. त्यातील 2 सक्रिय महिलांची प्रशिक्षणासाठी निवड केली आहे. त्यांना तालुकास्तरावर प्रशिक्षण दिले जात आहे. 11 फेब्रुवारीपासून या प्रशिक्षणाला सुरुवात झाली आहे. ते 10 मार्चपर्यंत चालणार आहे. त्यानंतर ते गावातील उर्वरित 3 महिलांना प्रशिक्षण देणार आहेत. त्यांच्यामार्फत फील्ड टेस्ट किटद्वारे गावातील पिण्याच्या नळा पाणी पुरवठा जलस्रोतासह शाळा अंगणवाड्यातील पिण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या जलस्रोताची तपासणी केली जाणार आहे. जिल्ह्यातील 5615 महिलांनी निवड. पाणी गुणवत्ता तपासणीसाठी जिल्ह्यातील 1123 गावातील प्रत्येकी 5 अशा एकूण 5615 सक्रिय महिलांची निवड केली आहे. त्यापैकी प्रत्येकी गावातील 2 महिलांना फील्ड टेस्ट किटचे प्रशिक्षण दिले जात आहे. महिलांना फील्ड टेस्ट किटचे प्रशिक्षण दिले जात आहे. त्यांच्या प्रशिक्षणानंतर उर्वरित 3 महिलांनी प्रशिक्षण देऊन पाणी तपासणीला सुरुवात होणार आहे. पाणी तपासणीची माहिती केंद्र सरकारच्या ई जलशक्ती संकेतस्थळावर भरली जाणार आहे. नव्याने यंत्रणाचा विचार. ग्रामीण भागात गावस्तरावर आरोग्य सेवक व जल सुरक्षा कामार्फत पाण्याचे नमुने घेतले जायचे. त्याकडून ते जिल्हास्तरीय 7 व उपविभागीय स्तरावरील 7 प्रयोगशाळांमध्ये पाठवले जायचे. त्यातील अडचणी दूर करण्यासाठी आणि व्यापक प्रमाणात नियमित पाणी तपासणीसाठी आता कायमस्वरूपी यंत्रणा उभी करण्यात आली आहे.
त्यामार्फत आता गावातील पिण्याच्या जलस्रोताचे नमुने घेऊन तपासणी केली जाणार आहे. तपासणीचा उद्देश गावातील लोकांना पाण्याचे महत्त्व पटवून देणे, पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता रोजच्या जीवनात किती महत्त्वाची आहे हे सांगणे, पाणी दूषित होण्याची विविध कारणे, अशुद्ध पाण्याचे परिणाम, पाणी स्वच्छता व आरोग्य यांचा परस्पर संबंध स्पष्ट करणे, फील्ड टेस्ट किटच्या सहाय्याने पाणी तपासणीचे महत्त्व विशद करणे. फील्ड टेस्ट किटद्वारे तपासली जाईल पाण्याची गुणवत्ता. आरोग्य व जलसुरक्षा रक्षक यांच्यामार्फत नियमित पाणी गुणवत्ता तपासणी होणार आहे. त्याशिवाय आता गावातील 5 महिलांमार्फत फील्ड टेस्ट किटद्वारे पाण्याची गुणवत्ता तपासली जाणार आहे. त्याद्वारे पाण्याच्या गुणवत्ता तपासली जाणार. गुणवत्तेवर लक्ष ठेवतानाच त्याचबाबत नागरिकांना जलजागृती निर्माण करणे, पाणी व स्वच्छतेबाबत त्यांना सजग करण्याचा प्रयत्न आहे. अमोल जाधव, प्रकल्प संचालक, जलजीवन मिशन.